नमस्कार, मी धीरज मानमोडे. कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
AMRAVATI लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून गुणवंत देवपारे यांनी आज आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी गाडगेनगर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत त्यांनी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. यावेळी गुणवंत देवपारे यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व प्रामुख्याने प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी अंजली आंबेडकर उपस्थित होत्या.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. AMRAVATI जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे, युवकांचे अनेक प्रश्न आहे. आज युवकांच्या हाताला AMRAVATI जिल्ह्यामध्ये काम नाही, आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहेत, बाहेरच्या खासदाराचे या ठिकाणी लक्ष नाही. त्यामुळे मला या ठिकाणी इथला वंचित समूह निवडून देईल आणि AMRAVATI जिल्ह्याचा सर्वांगीण सर्वांगीण विकास करेल. या ठिकाणी एम I D सीचा प्रश्न आहे, या ठिकाणी अनेक डॅमचा प्रश्न आहे की जे डॅम मंजूर झाले पण त्यावर स्थानिक नेत्यांचं लक्ष नाही, त्यामुळे शेतकरी पाण्यापासून वंचित आहे, त्याला बागायतीला पाणी मिळत नाही आणि आजही लोडशेडिंग AMRAVATI जिल्ह्यामध्ये आहे. आरोग्याचे साधनं जे या ठिकाणी दोन हॉस्पिटल आहे त्यावर कुठलंही गव्हर्नमेंटचं लक्ष नाही. या ठिकाणी एअरपोर्ट अजून पण दहा वर्षापासूनचा पेंडिंग इश्यू आहे, ते डेव्हलपमेंट झालं नाही, फार मंदगतीने डेव्हलपमेंट आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी जो सोफिया पॉवर प्लांट टाकला, जे शेतकऱ्याचं पाणी पळवलं, पण त्याच्यासुद्धा आज तो प्लांट बंद अवस्थेमध्ये आहे आणि एवढा मोठा प्लांट असल्यानंतर सुद्धा AMRAVATI जिल्ह्यामध्ये लोडशेडिंग आहे. ब्रॉडगेज आपला शकुंतला रेल्वे लाईनचा जो नरखेडचा प्रॉब्लेम आहे ते अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. त्यानंतर मिसाईल जो कारखाना या ठिकाणी महामहिम प्रतिभाताई पाटील होत्या, त्यांचं स्वप्न होते का या ठिकाणी ती कंपनी जर डेव्हलप झाली तर हजारो लोकांना रोजगार मिळेल, पण त्यावर इथल्या खासदाराचं लक्ष नाही. असे अनेक मुद्दे माझे या ठिकाणी निवडणुकीचे आहे. कारण AMRAVATI जिल्ह्याचा शेतीवर आधारित इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झालं पाहिजे. जोपर्यंत शेतीवर आधारित इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट AMRAVATI जिल्ह्यामध्ये होणार नाही तोपर्यंत इथला शेतकरी समृद्ध होणार नाही, इथला युवक आणि युवती समृद्ध होणार नाही. आज AMRAVATI जिल्ह्यामध्ये ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला तो स्किल डेव्हलप आपलं त्याने एज्युकेशन घेतलं असेल त्याला दहा हजार रुपयाचा सुद्धा रोजगार मिळत नाही. त्यामुळे या ठिकाणी डेव्हलपमेंटची गरज आहे. हे डेव्हलपमेंटचे मुद्दे घेऊन मी समोर आलेला आहो आणि इथला वंचित समूह मला स्वीकारेल.
तर AMRAVATI लोकसभेची निवडणूक यावर्षी चांगलीच रंगतदार होणार असल्याचं चित्र सर्वीकडे दिसत आहे.
वंचित बहुजन आघाडीतर्फे गुणवंत देवपारे यांनी फॉर्म भरलेला आहे आणि आमची खात्री आहे की अमरावतीतली संविधान जपणारी, समतेसाठी विचार करणारी आणि समतेला बांधिलकी असणारी सर्व जनता मोठ्या प्रमाणात आमच्या उमेदवारांचा साथ देईल आणि गुणवंत देवपारे यांना विजयी करतील.
Bureau report, Krushi Pradhan T V, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच कृषी प्रधान टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.